श्री गणेशाय नमः. श्री गुरुवे नमः. ज्ञानेश्वरी अध्याय सतरावा, श्लोक पंधरा ते अठ्ठावीस, ओव्या दोनशे सोळा ते चारशे तेहतीस. श्रद्धात्रय विभाग योग. कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, आवडल्यास लाईक शेअर पण करा. ओम तत्सत या तीन अक्षरांची योजना प्रत्येक कर्माच्या आधी, मध्ये व शेवटी करावी असे श्रीकृष्ण अर्जुनास सांगत आहे. ओंकाराच्या योगाने सांसारिक बंध निर्माण करणारी कर्मेही मोक्षाच्या रस्त्याला लागतात. तत् त्याचे ध्यान करून आणि त्याचा उच्चार करून सर्व कर्मफळे त्यालाच अर्पण करावी. अशा तऱ्हेने कर्म आणि फळ न मम हे सोडून द्यायचे आणि मोकळे होऊन कर्मालाच ब्रह्मत्व आणतात. अर्जुना, एवढ्यानेच काही संपले नाही तर मीठ पाण्यामध्ये एकरूप झाले की जस एकरूप होते खरे, पण पाण्यात ते क्षार रूपाने वेगळे राहतातच, तसेच कर्माचे पण असते. ओम तत्सत या नामाला प्रत्येक ब्रह्माचाच आधार आहे. ओम तत्सत या नावावर पूर्ण श्रद्धा ठेव व वर सांगितल्याप्रमाणे विनियोग कर, म्हणजे तू ज म्हणजे तू जन्मबंधनातून मुक्त होशील. हा मार्ग सोडून त्यावरील श्रद्धा टाकून दुराग्रहाने तू जर शेकडो अश्वमेध केलेस, हजारो वर्ष तप केलेस तरी त्याचा काही उपयोग नाही. या सर्व कर्मांनी तुला एकही लाभ होणार नाही, परमार्थिक तर नाहीच नाही. अर्जुना, ब्रह्म ब्रह्ममार्गावरील श्रद्धा सोडून केलेले सर्व कर्म फुकट होय. म्हणून देवावर श्रद्धा ठेवून कर्म कर. अनुद्वेगकरं वाक्यं सत्यं प्रियहितं च यत् स्वाध्यायाभ्यसनं चैव वाङ्मयतप उच्यते. तरी लोहाचे आंगतुक न तोडितांची कनक केले जैसे देख परिसे तेणे, तैसे न दुखवितासे जे जावळीक सुख निपजे, ऐसे साधुत्व का पा देखिजे बोलना जिये. दातव्यमिति दा यद्दानं दीयते अनुपकारिणे देशे काले च पात्रे च तद्दानं सात्विकं स्मृतं. तरी स्वधर्मातोन्ते जे जे मिळेल आपण याते ते ते दिजे बहु ते सन्मान योगे. परी मनी धरुनी दुभते चारिजे जेवी गायी ते कापेव करुनी आई ते पेरू जाईजे. नाना दिठी घालूनी आहे राव तू जाईजे सोईरा का वाणी धाडिजे घरा ओवसियाचे. अद्वेषकाले यद्दानमपात्रेभ्यश्च दीयते असकृतभवज्ञातं तत्तामसमुच्यते.
अश्रद्धयामुदावृतं मग म्लेच्छदधिवसोटे दागाने हनकैकटे काशिबिरे चोहटे नगरीते. तस्मादमित्य उदावृतत्व यद्दानतपक्रिया प्रवर्तन्ते विधानोक्ता सततं ब्रह्मवादिनां. तरी या नामीची अक्षरे तिन्ही कर्मादि मध्य निदानी प्रयोजाची पैस्थानी इही तिन्ही. सद्भावे साधुभावे च सदित्येतत्प्रयुज्यते प्रशंते कर्माणि तथा सच्छंद पार्थ युज्यते. तरी स्वच्छंदे येणे आटुनी असताचे नाणे दाविजे अव्यंग बाणे सत्तेचे रूप. अश्रद्धयावृतं दत्तं तप तत्कृतं च यत् असदित्युच्यते पार्थ न च तत्प्रेत्य नो इह. ना सोडूनी हे सोये मोडूनी श्रद्धेचे वाहे दुराग्रहाची त्राये वाढवूनिया. मग अश्वमेघ कोटी कीजे रत्ने भरोनी पृथ्वी दिजे एकांगुष्ठी जे तपिजे तपसाहस्री. अर्थात श्रीकृष्ण अर्जुनास सांगत आहे की आपल्या वाणीने दुसऱ्यास सुखावावे. परिसाचा स्पर्श होताच जसे लोखंडाचे सोने होते, त्याप्रमाणे आपल्या बोलण्याने दुसऱ्याच्या जीवनात आनंद निर्माण करावा. अमृत कितीही प्याले तरी त्याचे गोडी कमी होत नाही. त्याप्रमाणे आपले बोलणे कुणी कितीही ऐकले तरी त्याची गोडी कमी होऊ नये. अखंड प्रयत्न राहणे हाच मनाचा शुद्ध अलंकार आहे. ज्याप्रमाणे मिठाने आपले वास्तवरूपी जे पाणी त्याला स्पर्श केले असता ते मीठपणा धारण करू शकत नाही, त्याप्रमाणे ते मन आत्मलाभाच्या प्राप्तीमुळे मनपणाला धारण केले जात नाही. जे तप फळाची इच्छा न करण्या करणाऱ्या मनोनिग्रह करणाऱ्या पुरुषाकडून पर परमश्रद्धेने केले जाते ते सात्विक तप होय. राज आणि जे जे तप अर्थातच लोकाहून सत्कार, मान, पूजा होण्याकरता लोकात धार्मिक म्हणून कीर्ती मिळविण्यासाठी केले जाते, जे या मृत्यूलोकात स्वरूपाने अनिश्चित आणि फुलांच्या दृष्टीने क्षणिक आहे, त्या तपाला राजस म्हटले आहे. राजस तप फळाच्या दृष्टीने व्यर्थ जाते. आणि जे तप मूर्खपणाच्या हट्टाने आणि मन, वाणी, शरीर यांना पीडा देऊन अथवा दुसऱ्याचे अनिष्ट करण्याकरता केले जाते ते तामस त्या तामस आहे. दान देणे हे कर्तव्य आहे अशा भावनेने योग्य देशकालाचे ठिकाणी प्रत्युपकार करू न शकणाऱ्या सत्पात्राला जे दान दिले जाते ते सात्विक दान. आणि धर्माने मिळवलेले द्रव्य योग्य द देश काल पात्र पाहून ज्यावेळी दान दिले जाते ते दान सात्विक दान आहे. दुधाची इच्छा करून गाईला चारा घातला जातो, त्याप्रमाणे आपण दान केलेले पुन्हा पुन्हा आपणास उपयोगी पडावे या भावनेने जर दान दिले जात असेल तर ते राजस दान होय. रज तमाचा त्याग करून जे केवळ सत्वगुणाने आपले कर्म सफल कर, सत्वगुणाने यज्ञादिक सर्व कर्म कर, त्या योगाने तू आत्म्याला तळहातावरील आवळ्याप्रमाणे प्राप्त करून घेशील. ओम तत् सत या तीन प्रकारच्या सच्चिदानंद घन ब्रह्माच्या नामनिर्देश येथे सांगितलेला आहे. ते म्हणतात की बालकाला नाव नसते, परंतु नाव ठेवले आणि हाक मारली की तो ओ देतो. परमेश्वरालाही नाव नाही, परंतु ओम तत्सत या नावाने हाक मारली की तो जीवाला ओ देत असतो. आणि म्हणून ओम तत्सत ही अतिशय महत्त्वाचे नाम इथे सांगितले आहे. ओम तत्सत याने ऐहिक परलौकिक जीवनाकरिता यज्ञासारखी वृत्ती निर्माण केली जाते. तत्स्वरूप ब्रह्माकडे सर्व कर्माचा व फळाचा हिशोब देऊन न मम ही कर्मे व फळे माझी नाहीत असे म्हणून अंग झाडल्या जाते. अर्थातच आकाशात उदयाला आलेला सूर्य स्वतःलाच प्रकाशित करतो, त्याप्रमाणे हे नाम परम ब्रह्माला व्यक्त करते. म्हणून हे तीन अक्षराचे नाव नव्हे तर केवळ परब्रह्म आहे असे जाण, असे श्रीकृष्ण अर्जुनास सांगत आहे. सात्विक श्रद्धेने केलेले कर्म जन्मबंधनाला उरू दे उरू देत नाही. आणि म्हणून ब्रह्मनाम आणि सात्विक श्रद्धा ठेवून कर्माचा जो लौ लौकिक व्यवहार केला जातो तो इष्टाइष्ट फळाविषयी नुसता क्षीणच आहे. आणि म्हणून श्रद्धेने कर्म कर असे श्रीकृष्ण अर्जुनास सांगत आहे. येथे सतरावा अध्याय संपलेला आहे. पुढील अठरावा अध्याय आपण पुढल्या भागात बघूया. विराम घेते. कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, आवडल्यास लाईक आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ.